दत्त कॉलनी येथे दिशादर्शक फलक व वृक्षारोपण, साहेबराव कोळी यांचा स्तुत्य उपक्रम. माजी आमदार विक्रमसिंग दादा सावंत, भाजपचे नेते चंद्रशेखर गोब्बी यांची उपस्थिती. काँग्रेसचे माजी नगरसेवक तथा गटनेते संतोष उर्फ साहेबराव कोळी यांनी वाढदिवसाच्या औचित्य साधून जत शहरातील दत्त कॉलनी येथे जत तालुक्यात प्रथमच आगळावेगळा उपक्रम राबवत जत शहरातील दत्त कॉलनी येथे दिशादर्शक फलक व वृक्षारोपण करून एक आदर्श निर्माण केला आहे. याचे उद्घाटन माजी आमदार विक्रमसिंग दादा सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नाना शिंदे, काँग्रेसचे शहराध्यक्ष निलेश बामणे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, तुकाराम माळी, पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे संचालक डॉक्टर विजय पाटील, भाजपचे नेते चंद्रशेखर गोबी, अणू बाबर, ओंकार बंडगर, अमर कांबळे, पवन कोळी, रमेश वाळवेकर सर, किशोर काटकर, प्रमोद सामंत, दिलीप धोत्रे, शिवराज हेगडे, गोटू पाथरूट, महेश पवार, शिवकुमार तंगडी, नरसिंह बेल्लारी, अर्जुन चव्हाण, आप्पासो चव्हाण यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार विक्रमसिंग दादा सावंत म्हणाले की दिशादर्शक लावण्याची पद्धत मुंबईसारख्या शहरात असून पण माजी नगरसेवक साहेबराव कोळी यांनी जत शहरातील दत्त कॉलनी येथे उपक्रम राबवला आहे. असा उपक्रम आजपर्यंत कोणीही राबवला नाही. त्याचबरोबर गल्लीत सुरुवातीला रस्त्यांची नावे, दोन्ही बाजूला राहणाऱ्या नागरिकांची नावे व ज्या व्यक्तींच्या घरात मयत झाले आहेत त्यांच्या स्मरणात वृक्षारोपण करून एक चांगला आदर्श समाजापुढे ठेवला आहे. यामुळे पर्यावरणाचे रक्षण करण्याचा संदेश दिला असल्याचे माजी आमदार विक्रमसिंग दादा सावंत म्हणत माजी नगरसेवक साहेबराव कोळी यांना मोठी ताकद देऊ असे माजी आमदार विक्रमसिंग दादा सावंत म्हणाले. तर दिलीप धोत्रे यांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले. मात्र या कार्यक्रमाला भाजपचे नेते चंद्रशेखर गोब्बी यांनी उपस्थित राहिल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या.